गोविंद नगर येथील 23 वर्षीय तरुणाकडून देशी कट्टा व 2 जिवंत काडतूस जप्त. वसंतनगर पोलिसांची कारवाई. पुसद शहरातील धनकेश्वर मंदिराच्या परिसरात देशी कट्टासोबत बाळगणाऱ्या 23 वर्षीय तरुणास वसंतनगर पोलिसांमार्फत अटक करण्यात आली आहे. सविस्तर बातमी अशी की काल दिनांक 30 एप्रिल 2025 च्या रात्री 10:42 वसंतनगर पोलीस स्टेशन ठाणेदार सतीश जाधव यांच्या आदेशाने पोलीस स्टाफ सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, प्रवीण वेरुळकर, डीबी प्रमुख police head constable Ashok Chavan, police head constable Satish Shinde, police head constable Munna Ade व पोलीस नाईक संजय पवार हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीदाराद्वारे गोपनीय माहिती मिळाली की एक इसम धनकेश्वर मंदिर परिसरात स्वतःजवळ देशी कट्टा बाळगून आहे. या माहितीच्या आधारे सदर पोलीस बळ पंचासह धनकेश्वर मंदिर परिसरात गेले असता व उल्लेखित आरोपीचा त्या ठिकाणी शोध घेतला असता रात्री अंदाजे 11 वाजताच्या सुमारास मंदिर कमानीपासून 250 मीटर अंतरावर एक इसम निळ्या रंगाचा लोअर व जांभळ्या रंगाचा शर्ट घालून दिसून आला. त्यास पंचासमक्ष ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अक्षय बाळासाहेब ससाने, वय 23 वर्ष, राहणार गोविंदनगर पुसद असे सांगितले. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ 15,000 रुपये किमतीचा देशी कट्टा बिना मॅगझिनचा, 3,000 रुपये किमतीचे 2 जिवंत कारतूस ज्याचे पेंद्यावर KF 32 S and WL असे लिहिलेले आहे, असा एकूण 18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. व वसंतनगर पोलीस स्टेशन येथे पोलीस हवालदार सतीश भाऊराव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध शस्त्र अधिनियम 1959 चे कलम 3, 25 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक सतीश जाधव, वसंतनगर पोलीस स्टेशन यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, प्रवीण वेरुळकर, डीबी प्रमुख police head constable Ashok Chavan, police head constable Satish Shinde, police head constable Munna Ade व पोलीस नाईक संजय पवार यांनी पार पाडली आहे.